काल अचानक पाऊस आल्यामुळे ना आपले ट्रॅक्टर बाहेरच राहून गेले होते, त्याच्यामुळं काय मध्ये लावता आले नाही. तेव्हा बैल आपले बाहेरच आहे. हा इथं एक आपलं झाड होतं, इथून तुटून गेलं. खूप हवा होती, काहीतरी हवा होती खूपच. गुड मॉर्निंग मित्रांनो, हे बघू शकता खतरनाक पाऊस झालाय. आपले ट्रॅक्टर या बा, आपले बैल तिकडे आहे. आता शेडमध्ये बांधावं लागणार. रात्री खूपच पाऊस झाला. हे झाड पडलं हे त्या तिकडे आपला एक मध्ये ट्रॅक्टर लावेल. इथं आपलं एक शेवगा लावेल. बघा. खूपच पाऊस झालाय डायरेक्ट. आबा हा शेवगा आहे, पूर्ण मोडून गेलाय डायरेक्ट. डायरेक्ट काहीच नाही राहिला, डायरेक्ट वाकून गेलाय मध्ये पूर्ण झाड गेम लागून गेला. पाऊस अजून पण बंद व्हायचं नाव नाही घेऊन राहिला. आता आपल्या घराकडे जायचा हा रस्ता आहे आम्हाला. इकडं आपण हे रस्त्याला खेटून शेवगा लावलाय. झाडं मोडून गेली डायरेक्ट पूर्ण. हे बघा. डायरेक्ट नाक जळगाव धुळा होऊन गेला. या, ते तिकडलं एक झाड होतं, मोडून डायरेक्ट इथं पडलंय ते. तिकडून झाड इकडे मोडून पडलं. आपल्या एक घराला खेटून नदी पण आहे, तुम्हाला नदी दाखवतो किती पाणी आलंय. हे बघा, आपल्या नदीला किती खतरनाक पाणी येईल. एक बोरीचं झाड होतं, ते पडून गेलं वाटतं. खूपच पाणी आलंय. हे तर रोप टाकलं होतं आपण, ते पण पाण्यात बुडून गेलं, बसून गेलं रोप ते पण. इथे एक गाडी फसेल आहे, एक गाडी फसून जायले. हे बघा, हवा पण खूप होती. डायरेक्ट शेड होतं, शेड सुद्धा एक साईडचा पत्राच निघून यायला. सगळं पाणी पाणीच आहे बघा. तसंच आपल्या घराजवळ एक मका होती, ती सुद्धा आहे ना झोपून गेली डायरेक्ट. ही बाई पूर्ण ही मका अशी म्हणजे इकडली आहे ना, पूर्ण खाली पडून गेली आहे. खतरनाक पाऊस झाला डायरेक्ट.
हे बघा, <laughs> याच्यात रोप टाकलं, याच्यात पाणीच पाणी. इडून तिडून रोप टाकेल. हे 1-1.5 बिघा रोप टाकेल. ही बाई माका पाकाशी झोपेले, मध्ये पूर्ण झोपून जायले. चला, आजचा ब्लॉग इथं संपवा.